शेतकऱ्यांसाठी खुशखबर. ई-ट्रॅक्टर खरेदीवर बिनव्याजी कर्ज आणि 1.5 लाख अनुदान. माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. ई-ट्रॅक्टर म्हणजे शेतीत ऊर्जा बचत, खर्चात बचत आणि पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाचा उत्तम संगम. पारंपरिक डिझेल ट्रॅक्टरच्या तुलनेत हा ट्रॅक्टर अनेक बाबतीत किफायतशीर व फायद्याचा ठरत आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात पहिल्यांदा या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरची नोंदणी झाली आहे. हा ट्रॅक्टर शेतकऱ्यांसाठी केवळ आर्थिकदृष्ट्या फायदेशीर नाही, तर पर्यावरण रक्षणासाठी देखील एक महत्त्वाचा पर्याय ठरतोय. या ई-ट्रॅक्टरच्या खरेदीवर राज्य सरकारकडून 1.50 लाख रुपयांपर्यंत अनुदान दिलं जाणार असून हे महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 अंतर्गत मिळणार आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून या ट्रॅक्टरसाठी बिनव्याजी कर्जाची सुविधाही उपलब्ध आहे. त्यामुळे कमी आर्थिक क्षमता असलेल्या शेतकऱ्यांनाही हे ट्रॅक्टर परवडण्यासारखे ठरत आहे.